झाला. सोनटक्केच्या मॅडम, सोनटक्के मॅडम ग्रामसेवक. मला सांगा बाबा, सरपंच किती वर्षाने येतात निवडून? किती? 5. ग्रामसेवक किती वर्षाने येते निवडून?
बोला.
58 वर्ष. त्याचं बाल बी बाका नाही करू शकत. आमदार किती वर्षानं? 5 वर्षानं. अजून झोप खाली, अजून पाहिजे आमच्याकडे. तीर मारा ना, सोयाबीनचे भाव वाढवा, कापसाचे भाव वाढवा. शेतकरी आत्महत्या करून मरून राहिला. ते नाही, शेतकऱ्यानं नाही केला पेरा तर काय खासान रे सोंगतो तुला. माझ्या मायबापो, 5 वर्षानं आमदाराला जावं लागते, 5 वर्षानं खासदाराला जावं लागते, ग्रामपंचायत मेंबरला 5 वर्षानं, सरपंच साहेब उपसरपंच साहेब 5 वर्षानं, सभापती जिल्हा परिषद 5 वर्षानं, आणि ग्रामसेवक 58 वर्ष. त्याचं बालबी बाका नाही करू शकत. म्हणून मी तुम्हा मायबापाला सांगतो, आपल्या पोराले शिकवा. ते पाय ते सोनटक्केची लेक ग्रामसेवक, बरं सरपंच आणि ग्रामसेवकाची सही चालते विड्रॉल करायचा असला. आले लक्षात? आणि म्हणून ग्रामसेवक 58 वर्ष, ठाणेदार 58 वर्ष. इंगळे साहेब ठाणेदार आहेत, मंगरुळ दत्तगिरी पोलीस स्टेशन. लहानपणी माझा कीर्तन ठाणेदार इंगळे साहेबांना ऐकलं होतं. आज येतो म्हणत येतील. त्याला म्हटलं एखादी तरी साहेब तुमची नजर. मग ते म्हणत मुकुंदराव देशमुख आहेत माझे मित्र, दिनकर भाऊ देशमुख हे आमचे मामा, गिरोलीवालेशी नाता आहे, आणि झाडगाववाले तर पक्के मायबाप आहात तुम्ही. मी तर तुम्हाला सक्का बाप म्हणेन. म्हणू काय सक्का बाप? सातबाऱ्यात हिचा पळण मला. अरे सक्के बाप यासाठी म्हणतो, मले 16 वर्षाच्या अगोदर जीव घातलं. 16 वर्षाच्या अगोदर मला कीर्तन तुम्ही माया आजीबाईनं ऐकलं. हे बाबू त्या ऐकलं की नाही? त्या काय ऐकलं बे? तुझ्या मायचा आणि तुझ्या बापाचा पत्ता नव्हता आणि तू कुठून आला बे? मुंडी हलून राहिला. ऐकलं म्हणतं, युट्यूबवर ऐकलं, टीव्ही मध्ये ऐकलं, पण असला चालले का रे? तुम तो ठहरे फरीदे दूर दादा मुताले.
साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तुम ठहरे परदेसी साथ क्या निभाओगे,
इतने बड़े
इतने बड़े लोगों में से उठकर
लोगों में से उठकर तुम मुतने चले जाओगे.
चले जाओगे.
आम्हाला हागणं मुतणं कोण शिकवलं सांगा बरं? कोण शिकवलं रे? तुकडोजी महाराजानं. नाही तर कोणीही गावात जाऊन बायका रोडवरच भेटतात. ग्रामपंचायत स्वागत करीत आहे. सायकल आली की स्टँडअप, सायकल गेली की सीट डाऊन, ट्रॅक्टर आला की स्टँडअप. आणि एखादा म्हातारा जर आला तर म्हातारी उभी राहत नाही, म्हणते जाऊ दे, तुझ्यासारखे लय पाहिले म्या. माणसं तर इतके दलिंदर आहेत काय, तुमच्या गावातले नाही, तुमचे सरपंच कडू आहेत, कडू पण गोड माणसं आहेत, म्हणूनच तर सरपंच आहेत. तुमच्या गावात पार्टिशन नाही, उपसरपंच, सरपंच, 7 मेंबर, गावकरी मायबाप मस्त मिळून मिसळून कार्यक्रम करता. टाळ्या वाजवा गावाच्या. मात्र आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर करा, नाही तर काही काही माणसं ऐन रोडवर गेम बसवते आणि असा बशर राहते, त्याच्यात मोबाईल पाहतात अर्धा अर्धा तास. मग 100 ग्रॅम पाण्यात कसा काय गेम बसीन अर्धा तास बसल्यावर? त्याच्यात मोबाईल मेरे रसिके कमल.
कमरे तूने पहली नजर
जब नजर से
बरं, काही काही संडातले जाणारे बिडी पेल्याशिवाय वोटिंग सुरू नाही. काही काही तर संडातले बसल्यावर तंबाखूला चुना करतात. म्हणून माझी प्रार्थना आहे, आपलं झाडगाव वंदनीय तुकडोजी महाराजाचा विचाराचं गाव आहे, हे संताच्या विचाराचं आहे. चिंचोली, गिरोली, आष्टा, ओकनाथ, झाडा, ते ओकनाथही मोठं चांगलं गाव आहे भाऊ. त्या गावाचं नाव ओकनाथच गावाचं नाव. बोलो भिकाजी महाराज की 10-12 गावची मंडळी आली.
जय.
बाहेर गावून जे नवरा बायको आले, ऐकून घ्या बायको, ज्या बाईनं नवऱ्याला सांगा आणलं त्या बाईनं एका बाईनं उभं राहा की आपल्या नवऱ्याला कीर्तन ऐकायला आणलं.
लवकर बाहेर गाव हा राहा लवकर, असाल तर आले असाल तर उभे राहा.
बाहेर गावचे, गावातले नाही. आहे काय बाहेर गावून कोणी आलं काय बायकोले घेऊन? शेजारणीले आणलं, त्यांना येऊ नको.
स्वतःची बायको तर लोकाईले चांगली दिसतच नाही. शेजारीच जाऊ जाऊ मरते, वहिनी तुम्ही काऊन नाही आल्या? अबे वहिनीच्या पोटच्या मरशींना साल्या येडसनं दास तुकड्या
सांगतो वैराग्य टिकुने भक्तीचे.
राहणार. जे बाहेर गाऊन पती पत्नी आले, एक जोडप उभे राहा.
राणा आले असेल तर उभे राहा लवकर.
एकही नाही आलं का बाहेर गाऊन? अरे राहा ना बाबा, राहिली माई बहीण उभी.
हा त्या राहिल्या राहिल्या त्या राहिल्या. हा
शरमूच नको बेटा, मी भाऊ तो काका मी, ये बेटा.
येऊन जा तुम्ही इथं या,
आणि त्या मालकाला ऍक्शन कर या म्हणा.
इथं आल्यावर या या तुम्ही इथं या माईकमध्ये.
नाही इथं आल्यावर तू दिसली म्हणजे येतातच जावई बापू. या जावई ओळखून घ्या, तुमचा जोडीदार आहे म्हणून.
हा माईक घ्या, माईकमध्ये नाव घ्या.
हे तुमची सावित्रीबाई फुले आहे. ताई नाव घेऊन बोलवा
हा बोला, नाव
काका
तुमच्या मालकाने, तुम्ही फक्त नाव घ्या.
घेऊन बोला म्हणजे येतील ते.
आता लय दूर असतील ना.
बर चालू. हा
बोला.
रवींद्र शेंडे.
या
या म्हणा.
रवींद्र शेंडे,
शेंडे.
हा या रवींद्र भाऊ.
ते पा नाव घेता बरोबर रवींद्र. कोणते आहेत? हेच आहेत का? हाय मै दौडा चला
चलाया मैं भागा चलाया हो, तूने प्यार से मुझको बुलाया,
वा रवींद्र काका. बाई धर्मेंद्रच आहे. थांबा नाही
मैं दौड़ा चलाया, मैं भागा चलाया.
बाई चालती आहे. मी भाव सासराव, पोरीले पाठवणार नाही, बसताना मग झटके घेत. मी म्हणीन तसंच ऐकायला लागेन तुम्हाला. मी भाव सासरा म्हटलं तरी चालते. हा करा बाईचा सत्कार.
ताईच्या गळ्यात टाका, ताईचा सत्कार करा.
बाई तिकडे पा. अरे
ताईचा करा ना,
दोघे जण.
मग एरिया आहे का बायको आहे ना ते, तिला
हा टाका टाका
करा करा
काय हरकत समजता का तुम्ही? करा हार.
करा.
टाका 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 टाळ्या.
ओ महा घ्या जावई बापू. ओ महा बाई होऊनच जाऊ दे, काय करा लागते.
हा तुम्ही टाका टाका.
पंढरीनाथ महाराज की साडी दे.
जय.
ओ महा हु हा चन नमा नमा. ओ महादे रे लवकर दे रे गजा.
सत्कार
थांबा. गुरुदेव सेवा मंडळाच्या एखाद्या बहिणीनं महिला कार्यकर्त्यांना या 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 ताईचा आपल्या गावात आले ना पुण्यतिथीले पैसे देऊन कीर्तन ऐकायला येत नाहीत. हे दोघंही आले, लेकरं आले की शौकानं दोघंच आले.
बोला बोला
लेकरं आणले का? धन्यवाद. या ना बाई, गुरुदेव सेवा मंडळाची एखादी बहीण या ना.
या.
या लवकर.
नाहीत काय?
या हे आल्या.
आल्या.
हा नाही ना.
येऊन राहिले. हा हा,
हे बाई तू गुरुदेव सेवा मंडळाची आहे, मग एवढी भारी काऊन झाली तू? तू चटकन ऍक्शन काऊन नाही घेत? हा
या ताईचा सत्कार करा.
या ताईचा सत्कार नाही तर जवाई बुवाले देशील तू साडी.
ताईचा सत्कार करा. टाळ्या.
यायले त्यांना दुपटा गाठ बांधू.
हा
कोण्या गावून आले तुम्ही?
गिरोली.
मग देशमुख बापूचं गाव. वा वा वा. काय आडनाव?
शिंदे.
शेंडे. शेंडे अँटी नाही. Thank you. Colour चालते ना? चालेल ना? नाही तर आपण सर्व कलर ठेवतो, कारण आम्हाला मालूम आहे कलरसाठीच भांडून राहिले लोक. आणि तुकडोजी बाबांना सर्व कलर पांढऱ्यातून पैदा झाले हे. हो महा जा हार वापस द्या.
तिकडे पा, कॅमेऱ्याकडे पा, तिकडे पा.
दारू बाईला घेऊन जा. दारू
फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
बाईले न्या, बाईले न्या. गजानन भाऊचा आवाज काकू तुमच्यापेक्षाही बारीक आहे.
बाहर फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
काय पहिल्या जन्मातला पाहिजे. जुळून राहा. अरे बोलू नको, उठून बस. दुसऱ्या वार्डात जाय ना तू. आणि भारत माता की बाबू.
जय.
पती पत्नीचा असा संसार गोड पाहिजे. जो कोणी माणूस दारू पित असल, तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा. म्हणजे तुम्ही जर दारू पित असाल, गुरुदेवाले देऊन टाका. हे कशासाठी एवढा मोठे कष्ट घेतात? माझ्या गुरुदेवाला दारू द्या. तुकाराम दादा गीताचार्य लोकांना मागत होते, संकल्प घ्या, बिडी द्या, तंबाखू द्या, दारू द्या, वाईट व्यसन बंद करा. त्या पैशाची गरमी करू नका बाबू. 200 एकरावाले भिकारचोट झाले आणि भिकारचोट गावातले 2 मजल्यावर गेले आणि याचा मजला इकल्या गेला. हे का झालं? तुकडोजी महाराज मधात नव्हते. तुमच्या माया कुटुंबात तुकडोजी महाराज आले काकू. गडे हो
विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गुरुकुंजाच्या समाधीमधून झाली गर्जना.
म्हणून 10 मिनिटाच्या प्रार्थनेला दररोज हजर राहा.
गडे हो, विसरू नका प्रार्थना.
आई बहिणींनो, तुम्हाला मुलं चांगले पाहिजेत ना? बापाले मुलगा चपला मारणारा पाहिजे का? एखाद्या पोट्टीले पळून घेऊन जाणारा पाहिजे का? मायबापाची इज्जत विकणारा पाहिजे का? तुम्हाला लेकरं चांगले लागत असतील, हे वळण आहे. बौद्ध असीन तर बुद्ध विहारात जा, हिंदू असीन तर प्रार्थना मंदिरात या, मुसलमान असीन तर मस्जिद मध्ये जा, आणि कोणतीच व्यवस्था नसली तर गुरुदेव सेवा मंडळात या. हे सबके लिए
ये खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा.
मतभेद, हा मुसलमान तो बौद्ध हा हिंदू, कशाने आला रे? वंदनीय महाराज सांगतात, आम्ही एका माईचे लेकराव, हमारी माँ है भारत माता. अम्मी म्हणा, मम्मी म्हणा, आई म्हणा, माय म्हणा, मम म्हणा, मम एकच आहे. वॉटर पाणी सब एक आहे.
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
अरे संदीप पाल महाराज वेगळा नाही, रामपाल वेगळा नाही, बौद्धाचा डॉक्टर पवन दवंडे इंजिनियर वेगळा नाही, बंजाराचा पंकज पाल वेगळा नाही, अरे पुंद्याचा रवी मानव वेगळा नाही,
देशी विदेशी मंदिर यह
माळ्याचे तुकाराम दादा गीताचार्य वेगळे नाही,
खुला है
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख वेगळे नाहीत. ओबीसी.
हमारा, मतभेद को भुला है मंदिर यह हमारा.
अरे मंदिरात माणसं घडवण्याचं काम आहे. बिअर बार मध्ये हैवान बनते बाबो माणूस, दारू प्यायल्यावर हैवान बनते. किती बायका विधवा असतील गिरोलीत, खोटा नाही बोलत, हे पोरं सांगतात बरोबर. बाबू गिरोलीत दारू पितात काय काही लोक?
बोला मागच्या मुलांनी बोला लवकर
हा, कोणी कोणी दारू पिऊन मेले काय?
बोला.
हा, पोट्टे बरोबर आहे, पुऱ्या गावाचं मीटर आहे, कोण्या घरात लफडा आहे पोट्ट्याले बरोबर मालूम आहे, कोणता माणूस कधी किती वाजता कधी बरोबर कुठं जात. हे लेकरं म्हणजे या कोळ्या कळ्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
लपले ज्योतिबा शिवाजी या कोळ्या गळ्या मागी.
या लेकराईले वळण द्यावा लागते बाबू, हे लेकरं बनतात. आता सामुदायिक प्रार्थना करणारे मुलं मुली आहेत, म्हणून मायबापानं आपल्या मुलाबाळांना 10 मिनिटासाठी प्रार्थनेले पाठवा. आता गजानन भाऊ काहून तयार झाला मालूम आहे? याची माय लहानपणी मेली. थांब रे, तू आता आला का शानपणा करून राहिला? नाही नाही, तू आहेस. ज्याच्या बापानं कमावून ठेवलं त्याचेच पोट्टे गावात लफडे करतात, त्याच्याच पोरी गावात उतू येतात. ते माहितीये किती चुपचाप बसून आहे. एवढेच पोरगा आहे की पोरगी, मुलगा आहे की मुलगी?
अरे बोल ना.
100 दे. ये रे, ये मग.
ये लवकर.
पोरगच आहे. आजकाल पोट्टेन पोरी ओळखूच येत नाही. घे दोन पैकी, हे 10 रुपयाचं आणि हे 100चं, दोन पैकी एक. मागचे बोलू नका, त्याला अक्कल आहे. थांब ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर तो तोंडा
ओढ ना, काय पाहिजे तुला?
पाहिजे बाबू, तू मायवर गेला की बापावर गेला याच्यावरच तो ऐकू येते.
घे लवकर, काय पाहिजे ओढ टाळ्या.
अरे निवडून देताना एवढ्या पोराईसारखी अक्कल नाही वापरत आपण. त्यानं जसे तुम्ही हसले, कोणता कुत्रा आहे रे, कोणाचा आहे रे, थांबे हाडा ते पाय कुत्र्याले गती. तुले 100चे नोट देऊन राहिलो तर कुत्र्याले सहन नाही होऊन राहिलं. कुत्र्याले गती शेजाऱ्याले प्रगती सहन नाही होत, लक्षात घ्या. हे घे,
घे.
कोण्या कंपनीचं बियाणं आहे ते रे इकडे.
ये पाठवा, पाठवा त्याला, पाठवा.
ओय ओय ओय, नोट घेऊन चालला का तू?
ये
वापरले. तुझं नाव काय बेटा?
हा हे बोल.
देवांशू.
देवांशू.
देवांशी.
हा.
तुझ्या मम्मीचं?
आरती.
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 आरती आरती आहे ना?
आरती.
हो.
बरं. हा
तो बाप देव आहे का मग?
हा, पप्पाचं नाव?
आणि मामा पूजा आहे का? तुझ्या पप्पाचं नाव?
अमोल.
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 हा.
आडनाव?
राऊत.
हा?
राऊत.
राऊत राऊत.
राऊत म्हणजे आपलीच पार्टी आहे ओबीसी. धन्यवाद. बसा.
बस.
काय लेकरात फरक आहे. बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर.
आणि एवढा चुपचाप बसून आहे तू एकदम. काऊन तर त्याच्या बापाची ओर कमाई नाही ना, तेच तर आहे ना. तुम्ही पाहून घ्या, पुलगावात कोणाचे पोट्टे माजल्यासारखे करतात, वर्ध्यात कोणाचे पोट्टे माजल्यासारखे करतात. ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं त्याचे पोट्टे पोरी लफडेबाजच पैदा होतील, लिहून देतो. सत्यपाल काऊन नाही झाला लफडेबाज? नाही तर आतापर्यंत तो 2-3 पोरीचे लफडे बाहेर यावं लागत होते. विकणारा महाराज नाही मी. पहिली गोष्ट तर महाराजच नाही, सोंग ढोंग केले नाही, माई मिरवणूक नाही काढू दिली म्या कधी. ते काही काही लोक वाजत गाजत गावातून नेता, म्हणतो तुम्ही न्या हे माई गाडी घेऊन जा, मी चाललो इकडून. म्या बायाले पाय नाही धुऊ दिले कधी, नाही तर महाराजचे पाय धुवा आणि त्याचं तीर्थ प्या. हा इतका मॅटपणा काऊन करता तुम्ही? अहो एक पुस्तक वाच, त्या महाराजचे पाय धुया टाइम बर्बाद केल्यापेक्षा. पाय धुयाच्या पाण्यानं काय फरक पडीन? हे तुकडोजी बाबानं गाडगे बाबानं नाही केलं रे बाबा. काही काही गावात तर महाराजचं अंग धुतात, महाराजचं अंग धुतात आणि समजा तो अंग धुता धुता मुतला नाही. तुमच्या अंतकरणारे विचारा, चिकित्सा करा ना. खरं बोलते सत्यपाल की खोटं बोलते? आई खरं आहे की नाही? तुम्ही अंग धुवून त्याचं तीर्थ पेता आणि तो समजा मुतला तर त्याचं मुतही तीर्थ पेता. म्हणून तुकडोजी बाबा सांगता, साधू काही हॉटेलचा चहा पाणी नाही.
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान.
म्हणून साधू कोणाले म्हणावं?
नाही ज्ञान.
तुकाराम महाराज, नामदेव शिंपी, गोरोबा कुंभार, चोखा महार, शहीद बिरसा मुंडा, शिवाजी राजे हे आमचे खरे भगवंत आहे. ज्योतिबा फुले, नरहरी सोनार, नामदेव शिंपी, अरे अण्णाभाऊ साठे हे आमचे गुरु आहे. आता भोयाचे, भोई समाजाचे दोन महाराज तयार आहेत, अक्षय धार पवार आणि एक आहे पवन पाल फुकट. इतके कलाकार तयार झाले, 50 पाल तयार झाले. आता माय खंजेऱ्या फेकल्या होत्या मोजरीमध्ये या आश्रमवाल्यानं, काऊन फेकल्या मालूम आहे? माई वावा वाढली होती शिंप्याच्या पोराची. माई जात आहे लहान. गावात गरीबाच्या पोरानं कधी चांगले गाणे म्हटले तर गावातले रानबोके 1 रुपया नाही देत त्यांना.
मग मी रडत जाव, आई म्या गाणे चांगले म्हटले होय, पण मला एक रुपया नाही दिला. माई माय म्हणे तू काय पोलीस पाटलाचा आहेस, तू काय सरपंचाचं बियाणं आहेस, तू काय उपसरपंचाचा आहे, तू काय सोसायटीच्या डायरेक्टरचा पोरगा आहे, तू गरीबाचा शिंप्याचा पोरगा, कुंभाराचा, न्हाव्याचा, तेल्याचा, कुंड्याचा, माळ्याचा, धनगराचा. भाऊ दिवस बदलतात म्हणून म्हणतो तुम्ही तरुणांनो दारू पिऊ नका, कोण्या पोरीच्या प्रकरणात पडू नको. पहिले शिक, पहिले पोलीसवाला होय, पहिले डॉक्टर होय, पहिले तहसीलदार होय, मग तुले जे पाहिजे त्या जातीची करणं. अबे हलकट्या पहिले कायले हलकटपणा करत, मैंने प्यार किया, मार खाचीन कुत्र्याचा. तुले प्रेम करायचं आहे ते डॉक्टर होय, आणि तुले पाहिजे ते. मा पोराले म्हणू मी, मा मुलगा डॉक्टर आहे, तुम्हाला काय वाटते मी गुरुजी मा घरी राहिले, तेही पैसे घेतले गुरुजी जोडून. म्या 500 रुपये महिना होता ना तुम्हाला, सोडला काय महाराज? ना भक्ती करू का पोट
पोट भरू सांगा मी काय करू.
500 रुपये महिन्यानं गुरुजी मा घरी होते भाऊ खोलीवर, आणि गुरुजीले पहाडात टाकलं होतं. गुरुजीनं नाही नाही म्हटलं, मला सेवा करायची आहे आदिवासीची, कारण तुकडोजी महाराजाच्या रक्ताचा गुरुजी आहे. आता असे गुरुजी कुठं भेटतात? ते विद्यार्थिनीवरच हात छापा करणारे गुरुजी लय भेटले. मग साने गुरुजी नाही भेटत आता, नाणे गुरुजी पैदा झाले. म्हणून मी अशा गुरुजीले वंदन करतो, माय गुरु मानतो मी लहानपणापासून माझ्या गुरु सारखे आहेत, म्हणून महल्ले गुरुजी मला प्रिय आहेत. अजून एक झाडे गुरुजी होते का, झाडे की कोणी होते, निंबोरा, मला त्याची आठवण, मी त्याच्या घरी गेलतो. हे तुम्ही लोक वर्धा जिल्ह्यावाले म्हणा, अमरावतीवाले, गुरुदेवावाले फारच चांगले लोक. एवढी गर्दी आहे पण कागद पडला तर आवाज येऊन राहिला. हे कोणाची कृपा आहे? पाहिलं बाबा, हे फुले शाहू आंबेडकराची, माझ्या तुकडोजी बाबाची ताकद आहे की वाजेल खंजरी ती
वाटे आम्हा कधी वाजेल खंजरी ती वाटे आम्हा कधी कधी.
अरे आई पोटामध्ये तुकडोजी महाराजाले पोटामध्ये कॅन्सरचा गोळा झाला
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आणि त्याला विचारलं, महाराज तुम्हाला दुःख कोणतं आहे? तर तुकडोजी महाराज काय सांगत मालूम आहे? माझा माणूस.